नमस्कार शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे म्हणजेच दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत शेतकरी मित्रांनो आज कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीफार घसरण बघायला मिळाली शेतकरी मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे आजचे बाजारभाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये सर्व साधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कळवण आवक एकोणावीस हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटलची उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये सर्व साधारण दर चार हजार चारशे रुपये सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान